सुरू होतोय. त्याबरोबरच मुद्दाम आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की याच काळामध्ये महाराष्ट्रामधल्या मूलभूत समाज परिवर्तनवादी संस्थांची सुरुवात देखील याच काळात झाली होती. महात्मा फुले यांनी 1873 साली सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्यांचा 152वा वर्धापन दिन हा बुधवारी 24 सप्टेंबरला आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही पुण्यामध्ये डॉ.बाबासाहेब आंबेडकर सोशल रिसर्च सेंटर या संस्थेची उभारणी करत आहोत, त्याची बांधणी करत आहोत आणि त्याची सुरुवात करत आहोत. देशाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या हस्ते या समारंभाचं उद्घाटन आम्ही करतो आहोत. या उद्घाटन समारंभाच्या अध्यक्षस्थानी ज्यांनी सत्यशोधक समाजाचा विचार 1960 नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्रभर पोहोचवला, देशात पोहोचवला, ते डॉक्टर बाबा आढाव या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. या दिवशी आम्ही एक छोटासा परिसंवाद किंवा चर्चा ठेवलेली आहे आणि त्याचं शीर्षक आहे भारतीय संविधान संसदीय लोकशाहीपुढील आव्हाने. त्याच्यामध्ये डॉक्टर रावसाहेब कसबे, प्राध्यापक सुहास पळशीकर आणि महात्मा फुले समता प्रतिष्ठानचे सरचिटणीस शारदा वाडेकर सहभागी होत आहेत. बुधवारी संध्याकाळी 5:30 वाजता बालगंधर्व रंगमंदिरमध्ये हा कार्यक्रम आयोजित होतोय आणि या संस्थेचे अध्यक्ष अर्थातच माझ्या शेजारी बसलेले माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस ॲडव्होकेट जयदेव गायकवाड आहेत.
नमस्कार, जय भीम. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये एक गेल्या 70-75 वर्षामध्ये एक नवीन एक विचारवंत किंवा एकदम उच्च शिक्षित असा एक वर्ग तयार झालेला आहे. परंतु आणि ते आपापल्या परीने आंबेडकरी चळवळीमध्ये म्हणा किंवा समतेच्या चळवळीमध्ये, फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये योगदान देत असतात, परंतु व्यक्तिगत पातळीवरच ते कुठे कुठे कधी कधी व्यक्त होतात, परंतु त्यांचं जे योगदान असतं त्याची कल्पना अन्य इतर लोकांना नसते. म्हणून अशा प्रकारची एकही संघटना नाही की जेणेकरून त्या सर्वांना एक विचारपीठ तयार व्हावं आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं मतं एक्सप्रेस करावे किंवा त्यांनी केलेलं जे काही संशोधन असेल त्या संशोधनाची देखील सर्वांनी दखल घ्यावी, अशा प्रकारची एक प्रक्रिया सुरू व्हावी म्हणून आम्ही हे नवीन विचारपीठ तयार करतो आहोत. डॉ.बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सोशल रिसर्च सेंटर.